नमस्कार, E R news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण अकलूज नगर परिषदेच्या माध्यमातून जी काही विकास कामं नगर परिषदेच्या हद्दीमध्ये सुरू आहेत त्या विकास कामाच्या पाहणी करण्यासाठी आपण आज माळेवाडी अकलूज या ठिकाणी जी काही विकास कामं सुरू आहेत त्या विकास कामाच्या ठिकाणी आपण या ठिकाणी आलेलो आहेत. या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून लाखो कोटी रुपयेचा निधी या ठिकाणी या विकास कामांना येत आहे, पण या विकास कामामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संबंधित कॉन्ट्रॅक्टदार व संबंधित अधिकारी हे संगनमताने या ठिकाणी विकास कामाच्या आलेल्या निधीचा मोठ्या प्रमाणे भ्रष्टाचार करत आहे असं इथल्या स्थानिक नागरिकांची या ठिकाणी असं त्यांचं मत आहे. या ठिकाणी माळेवाडी अकलूजचे सामाजिक कार्यकर्ते तुषार भाऊ केंगार हे या ठिकाणी आपल्याशी बातचीत करणार आहेत. या ठिकाणी जे विकास कामं सुरू आहेत त्या विकास कामामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे असं त्यांचं मत आहे. या ठिकाणी आपण त्यांच्याशी बोलणार आहे. नमस्कार,
जय महाराष्ट्र.
या ठिकाणी माळेवाडीमध्ये नगर परिषदेच्या माध्यमातून जी काही विकास कामं सुरू आहेत त्या विकास कामामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे असं तुमच्यासह इथल्या संबंधित ग्रामस्थांची अशी मागणी आहे, तर त्या संदर्भात सांगाल?
आज सकाळी मला काही ग्रामस्थांचा फोन आले की अशा अशा पद्धतीने इथं खोदकाम करण्याचं काम चालू आहे. या कामाची पाहणी करण्यासाठी आलो असता असं इथं निदर्शनास आलं की इथं खोदकाम कर करण्याचं काम चालू आहे. त्याच्या अनुषंगानं मी आज आमच्या गावचे तलाठी तसेच तहसीलदार साहेब यांना फोन लावले असता त्यांच्याकडून मला असं उत्तर मिळालं की या को बाबतीतचा खोदकाम करण्यासाठीचा कोणताही यांच्याकडून अर्ज आलेला नाही किंवा तशा त्यांनी परमिशन दिलेलं नाही. तर या परमिशन नसताना इथं बेजबाबदारपणे खोदकाम करण्याचं काम चालू आहे. आणि या संपूर्ण माळेवाडी गावामध्ये, हा माळेवाडी गाव म्हणजे अकलूज नगर परिषदेच्या अखत्यारीत येणारा एक हा गाव आहे. तर या गावामध्ये पूर्ण अख्ख्या गावामध्ये खोदकाम करून या गावात चाळण करण्याचं काम या प्र नगर परिषदेच्या माध्यमातून चालू आहे.
ते खोदकाम करताना या ठिकाणी संबंधित जे महसूलचे अधिकारी आहेत, तलाठी, मंडल अधिकारी, त्याचप्रमाणे तहसील मधले तहसीलदार यांची या ठिकाणी परमिशन घेतली होती का?
त्यांना फोन केला असता त्यांनी तर असं सांगितलं की आमच्याकडे याबाबतचा कोणताही पत्रव्यवहार आला नाही, किंवा तलाट्यांनी पण असं सांगितलं की तहसीलवरून आम्हाला ही कोणतं असं पत्र आलं नाही की या माळेवाडी गावामध्ये खोदकाम करण्यासाठी परमिशन मिळावे म्हणून. इथं जे खोदकाम चालू आहे त्याच्यासाठी असणारा कर्मचारी वर्ग हा देखील कोणता आहे, कोणत्या कंस्ट्रक्शन कंपनीचा आहे या बाबत सुद्धा कोणत्याही कल्पना नाहीत, किंवा जी वाहनं इथं खोदकाम करतात त्यांच्या कोणत्याही परमिशन घेतलेलं नाही.
शिवना याची कल्पना आहे का?
शिवना याची कल्पना असेल पण शिवण याच्याकडं दुर्लक्षच केलेलं आहे, त्यामुळे शिव याच्यात जबाबदार असतील असं थोडा आम्हाला शंका आहे.
या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते तुषारभाऊ केंगार यांचं असं मत आहे की शिवोंना हा संपूर्ण विषय माहिती असून सुद्धा शिव जाणून बुजून या ठिकाणी अं, टाळाटाळ करत आहेत किंवा याकडे दुर्लक्ष करत आहेत. या ठिकाणी जे विकास कामं सुरू आहे त्याला किती निधी आलेला आहे शासनाच्या माध्यमातून?
आपण इथं पाहू शकताय की हे जे काम चालू आहे अतिशय निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. याच्याबाबत कोणतंही एस्टिमेट नाही किंवा यांच्या जे आता यांचे कर्मचारी वर्ग आहेत त्यांना आम्ही माहिती विचारली असता त्यांनी आम्हाला सांगितले आम्हाला पण याच्याबाबत काय कल्पना नाही, आम्हाला जे आमच्या कॉन्ट्रॅक्टर असेल ठेकेदारांना आम्हाला जे काय सांगितलं त्या पद्धतीने आम्ही काम करून घेतोय. मग इथं पाहिलं असता तर इथलं सिमेंट जे आहे किंवा त्याला वापरणारे जे डस्ट वगैरे आहेत या सगळ्या निकृष्ट दर्जाचे आहेत. यातलं कोणतंही काम एस्टिमेट प्रमाणे चालू नाही, त्यामुळे या प्रकरणाची न- सखोल चौकशी झाली पाहिजे.
या ठिकाणी माळेवाडी अकलूज या ठिकाणी नगर परिषदेच्या माध्यमातून जे काम चालू आहे या कामामध्ये कोणत्याही प्रकारे वर्क ऑर्डर व एस्टिमेट प्रमाणे काम चालू नसून संबंधित कॉन्ट्रॅक्टदार हे स्वतःच्या मनमानीने या ठिकाणी काम करत आहेत असं यांची या ठिकाणी यांचं मत आहे. तुम्ही सीओना या संदर्भामध्ये संपर्क साधला होता का?
सीओनला आम्ही संपर्क आता साधणारच आहोत या घटनेच्या अनुषंगाने, परंतु या गावामध्ये नगर विकासच्या माध्यमातून असेल किंवा विविध शासकीय योजनांच्या माध्यमातून असेल.